गुजरातमधून येणारा आणि आमच्या मुंबईकरांना नको त्या नशेमध्ये विलक्यात सापडण्याकरता हा सगळा त्यांचा धंदा चालू आहे. नाही, जर ते लोक दीड हजार देऊ शकतात मग महाविकास आघाडी का तीन हजार देऊ शकत नाही?
मालाड विधानसभेत सध्या प्रचाराची हवा चांगलीच जोरात आहे. महायुतीचे उमेदवार विनोद शेलार आणि महाविकास आघाडीचे काँग्रेसचे तीन टर्म आमदार असलम शेख यांच्यात थेट लढत आहे. काल मढ येथे झालेल्या असलम शेख यांच्या प्रचार रॅलीत विविध धर्मातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून असलम शेख यांना पाठिंबा दिला. या रॅलीत असलम शेख यांच्यासोबत विभाग प्रमुख अजित भंडारी, माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, विधानसभा निरीक्षक संजय सुतार आणि डॉक्टर नाटके यांचे नागरिकांनी जोरदार स्वागत केले. जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना अजित भंडारी यांनी सांगितले की असलम शेख हे मालाडचा विश्वास आहेत आणि जनता त्यांना प्रचंड मतांनी विजयी करणार आहे.
रोज प्रतिसाद आहे आणि मालाड नव्हे तर पुरं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं वार आहे आणि याच्यामध्ये नक्की महाविकास आघाडी हा सत्तेमध्ये येईल आणि भविष्यात महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल. परंतु आपण विचारल्याप्रमाणे मालाड विधानसभेमध्ये भरघोस प्रतिसाद भेटत आहे आणि असलम गेल्या दोन टर्मपासून असून या मुंबईचे मुंबई शहराचे पालकमंत्री पण होते, कॅबिनेट मंत्री होते. चांगला असा निधी त्याने इथे आणून बराचसा विकास केला आहे, म्हणून जनता त्याच्या कामावर खुश आहे, म्हणून त्याला प्रतिसाद चांगला भेटत आहे.
एकीकडे ज्या वेळेस वॉर्ड क्रमांक एकोणपन्नास म्हणजे जो धारावीचा प्रकल्प येणार होता त्याचा ज्या पद्धतीचा महाविकास आघाडीच्या माध्यमातून विरोध केला, त्यानंतर महायुतीच्या उमेदवारांनी सांगितलं की आमचा पण याला विरोध आहे. पण काल ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस स्वतः या ठिकाणी प्रचारासाठी आले होते त्यांनी त्या प्रोजेक्टचा कुठेही उल्लेख केला गेला नाही. कसं पाहता?
करणारच नाही, कारण की हे सर्व अदानीचे गुलाम झालेले आहेत आणि हा महाविकास आघाडीमध्ये आम्ही ह्या प्रकल्पाला सक्त विरोध करणार आहोत. जास्तीत जास्त विरोध तुम्ही पाहिला असेल तर आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य साहेब ठाकरे यांनी धारावी बचाव यासाठी भव्य असा मोर्चा काढला होता. त्यामध्ये आपण बघितलं असेल लाखोच्या संख्येने जनतेने त्याला चांगला प्रतिसाद दिला होता. परंतु इथे जे मढ, आक्सा आणि मालवणी याच्यामध्ये जो एकशे पंचेचाळीस एकरचा भूखंड हा धारावी प्रकल्पासाठी दिलेला आहे तो आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही. हा देखील आमचा शब्द आहे आणि हा उद्धव साहेब यांनी देखील जाहीर केलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचं सरकार आल्यावर की पहिल्याच कॅबिनेटमध्ये हा जी आर काढून हा प्रकल्प आम्ही रद्द करू असं आश्वासन दिलेलं आहे.
एकीकडे पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये गेले अडीच वर्ष झालं या महायुतीची सरकार आहे, केंद्रामध्ये सरकार आहे, तर यांच्या माध्यमातून ड्रग्ज माफियावरती कुठलीही कारवाई केली जात नाही. प्रत्येक विधानसभामध्ये हीच परिस्थिती आहे. तर तुम्हाला कुठे वाटतं मालाडमध्ये एक नावासाठी तो विषय मांडला जातो?
नक्कीच हा विषय फक्त निवडणुकीपुरती मानला जातोय, परंतु आपण पाहिलं असेल हा ड्रग्स ड्रग्सचा मेन अड्डा कुठे आहे तर गुजरात. गुजरातमधून हा ड्रग्सचा व्यापार मोठ्या प्रमाणात होतोय. किती किती हजार करोड रुपयाचा हा ड्रग्सचा साठा गुजरातमध्ये जप्त झालेला आहे, त्याच्यावर धाडी टाकून जप्ती केलेली आहे. हे देखील आपल्याला ताजं उदाहरण आहे की हा फक्त आणि फक्त गुजरातमधून येणारा आणि आमच्या मुंबईकरांना नको त्या नशेमध्ये विलक्यात सापडण्याकरता हा सगळा त्यांचा धंदा चालू आहे, हे देखील जनतेला माहिती आहे. बघा, मैदानात उतरल्यावर प्रत्येक प्रतिस्पर्धी हा मैदानात असतोच असतो, परंतु जनतेचा कल आहे. तसं बघायला गेलं तर शंभर टक्के असलम शेखांनी चांगलं काम केलेलं आहे, परंतु काही सांगता येऊ शकत नाही. त्या बघा, तो किती मैदानात उतरले पण आपला पराजय सहज कोण मान्य करणारा नाही. म्हणून त्यांना वाटत असेल, जनतेला वाटत असेल की प्रतिस्पर्धी आहे आणि प्रतिस्पर्धी असावा, हे देखील माझं मत आहे.
याचवेळी महाराष्ट्र सोशल जस्टिस विभागाच्या अध्यक्ष डॉक्टर दीपा यांनी असलम शेख यांच्या कार्याचे कौतुक करताना सांगितले की असलम शेख यांची विजयाची खात्री आहे.
नाही, जर ते लोक दीड हजार देऊ शकतात मग महाविकास आघाडी का तीन हजार देऊ शकत नाही? कारण हे विजन असावं लागतं, सरकारचं विजन आहे आणि आम्ही हे जे आश्वासन दिलेलं आहे हे अभ्यास करूनच दिलेलं असावं. कारण जर तुम्ही दीड हजार देऊ शकता तर आम्ही नक्कीच तीन हजार देऊ शकू, हे देखील मला आत्मविश्वास आहे.
तुम्ही बघाल तर आता हे अ, Aslam Shaikh is equal to Malad हे तुम्ही अ, एक वाक्य, हे ब्रीद वाक्य झालेलं आहे. आणि तुम्ही बघाल तर महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये एक साम्य आहे. असलम शेख साहेब आहेत ते अ, पदयात्रा करतायत आणि जे महायुतीचे आहेत ते रथयात्रा त्यांची चालू आहे. तर ह्याच्यावरूनच दिसतं की कोण अ, खुर्चीवर बसून फक्त ऑर्डर करणार आणि कोण जनमानसात जाऊन त्यांचे प्रश्न सोडवणार. तर असलम शेख साहेबांचं असं काम आहे जे जनमानसात जाऊन अ, ते भेदभाव करत नाही. आणि तुम्ही बघाल तर मालाडमध्ये फक्त मालाड विधानसभा ही अशी आहे की इथे विविधतामध्ये एकता अ, म्हणजे आपल्याला जाणवते, बघायला मिळते. अ, मीठ चौकीचं जे जंक्शन आहे तिकडे त्यांनी ब्रिज बनवला, हे असलम शेख साहेबांचं काम आहे. पण जे महायुतीचे जे लोक आहेत ते आयत्या पिठावर रेघोट्या मारायला ये- येतात. काम त्यांचं आहे आणि नाव ते स्वतःच करायला येतात. आणि तुम्ही बघाल तर अ, साहेबांनी खूप ठिकाणी उद्घाटन केले, रस्त्यांचं नूतनीकरण केलं. इनफॅक्ट फॉर्टी सिक्स वॉर्डमध्ये पण मी स्वतः तिथे उपस्थित होती. त्यांनी शौचालयाचं काम करून दिलं. म्हणजे जे तिकडे ज्या समस्या त्या साहेबांच्या ऑफिसमध्ये जातात तर ते अ, करून घेतात, म्हणजे कामं ऑन the spot, म्हणजे क्विक ऍक्शन ज्याला म्हणतात, तर ते साहेबांची आहे.
एक आमदार म्हणून तुम्हाला अशी कुठली विशेष गोष्ट वाटते की आज तुम्ही गेली पंधरा वर्ष झालं त्यांना पाहताय, त्या अगोदरपासून ते नगरसेवक असताना सुद्धा तुम्ही ते- त्यांचे तुम्ही एकदम जवळचे समजले जातात, कसं पाहतात त्याचा पूर्ण कार्यकाळ?
लोक जातीवाद करतात, पण अ, सरांचं असं काहीच नाहीये. तिथे सामान्य माणूस आणि श्रीमंत माणूस दोघांना एक जसा दर्जा आहे आणि हे एक अ, म्हणजे चांगलं त्यांचं अ, व्यक्तिमत्व आहे.
असलम शेख यांच्या कामगिरीमुळे त्यांना सर्व समाजाचा पाठिंबा मिळत असून या निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित असल्याचे रॅलीतील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसादातून दिसून आले. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, मढ, मालाड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.